अंतिम मतदार यादीनंतर पुरवणी यादीत amaravati लोकसभेत एकवीस हजार दोनशे तर wardha मतदारसंघात समाविष्ट जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघात चार हजार पाचशे एकवीस असे एकूण पंचवीस हजार सातशे एकवीस मतदार वाढले आहेत. यामध्ये सर्वाधिक संख्या तरुणाईची आहे.
amaravati जिल्ह्याची अंतिम मतदार यादी जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी तेवीस जानेवारीला जाहीर केली होती. त्यानंतर नोंदणी झालेले आणि लोकसभेसाठी कट ऑफ तारखेपर्यंतचे मतदार आता पुरवणी यादीत नोंद झाले आहेत. ही पुरवणी यादी शुक्रवारी आयोगाच्या वतीनं निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केली. यामध्ये पंचवीस हजार सातशे एकवीस मतदार वाढले आहेत. आता जिल्ह्यात मतदारसंख्या अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर इतकी झाली आहे. यामध्ये अंतिम मतदार यादीनंतर एकवीस हजार दोनशे मतदार आणि wardha लोकसभा मतदारसंघात समाविष्ट मोर्शी आणि धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात चार हजार पाचशे एकवीस असे जिल्ह्यात एकूण पंचवीस हजार सातशे एकवीस मतदार वाढले आहेत.